आपण काल सर्वांनीच ऐकलं असेल, मुंबई गोवा हायवेच्या नावाने रामदासभाईंना खूप दिवसानंतर निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे एकदम अचानक आठवण झाली. मी खूप जबाबदारीनं आपल्याला सांगतो की 2014 ते 19 रामदासभाई राज्याचं नेतृत्व करत होते शिवसेनेचं. किती वेळा रामदासभाईंनी या मुंबई गोवा हायवेचा प्रवास केला आहे, किती वेळा रस्त्याच्या कामाचा आढावा घेतला, किती वेळा मंत्रालयामध्ये बैठका लावल्या आणि किती वेळा हा रस्ता पूर्ण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. याबरोबर उलट 2019 साली ज्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं तेव्हाही रामदासभाई पुन्हा सत्तेमध्ये, तेव्हाही कोणतंही धडपड हा रस्ता पूर्ण होण्यासाठी त्यांनी केलेली नाही. मला एक उदाहरण आमदार योगेश कदम साहेबांनी दाखवावं की ह्या पूर्ण प्रवासामध्ये इथले स्थानिक आमदार म्हणून योगेश कदम हजर होते. एक उदाहरण दाखवावं. आज गळे काढता तुम्ही रवींद्र चव्हाण साहेबांच्या नावाने, तुम्ही स्थानिक आमदार होते, तुमच्या मतदारसंघातला भागसुद्धा या कोकण मुंबई गोवा हायवेमध्ये येतो, तुमची याची जबाबदारी नाही. तुम्ही फक्त दुकानात आणणार, तुम्ही फक्त बोलण्याची संधी शोधणार, म्हणजे असले धंदे खोटे चालणार नाहीत. कुठला तरी विषय कुठेतरी नेऊन सातत्याने प्रसिद्धीच्या माध्यमामध्ये राहायचं एवढं एकच काम गेले अनेक महिने रामदासभाई कदम यांच्यामार्फत चालू आहे आणि हे धंदे याच्यापुढे आम्ही सहन करणार नाही.
Ratnagiri 24 News चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.